सुवर्णकार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त महाआरती करत अभिवादनाचा कार्यक्रम शहरातील नकाणे रोड भागातील केले नगरात संपन्न झाला आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांनी संत नरहरी महाराज यांच्या जीवन कार्याची माहिती देण्यासह समाज बांधवांना सखोल असे मार्गदर्शनही केलं आहे. सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष म्हणून दिलीप भास्कर सोनार यांची या प्रसंगी नियुक्तीही करण्यात आली आहे.
महाराजांची सातशे अडतीसवी पुण्यतिथी आणि तुमचं नवीनच असं मंडळ झालेलं आहे. या मंडळाचे अध्यक्ष दिलीपराव, आदरणीय विस्पते साहेब, एक चांगला निर्णय आपण घेतला की या संस्थेची मुहूर्तमेढ आज रोजी आपण घेतली. कारण महाराष्ट्रामध्ये फिरताना मित्रांनो, महजीला सुद्धा आमचं सुवर्णकार मंडळ स्थापन झालं. धुळ्यामध्ये माझा संपर्क कॉलेज जीवनामध्ये होता आणि नवी मुंबईमध्ये सुद्धा सुवर्णकार मंडळाची स्थापना केली आणि या माध्यमातून सिडकोच्या माध्यमातून जवळजवळ पाच करोडचा प्लॉट आपण या नवी मुंबई सुवर्णकार मंडळाला मिळवला आणि बांधणार आहोत. आणि म्हणून आदरणीय जगदीश दादांनी सांगितलं की आपल्या समाजामध्ये किती हिरे आहेत, कशा संस्था आहेत, कशा शिक्षण संस्था आहेत आणि म्हणून असे हिरे आपण जपले पाहिजे. त्याच्यातला महत्वाचा हिरा म्हणजे आदरणीय बापूसाहेब. मित्रांनो, या धुळे महानगराचं प्रथम नागरिक म्हणून, महापौर म्हणून भूषवलं. जेव्हा बापूसाहेबांशी मी चर्चा करत होतो की आपल्या समाजाचे लोकसंख्या किती आहे, जो चाळीस एक हजार लोकसंख्या आणि वीस हजाराच्या पुढे मतदान आहे, म्हणजे राजकीय ताकद आपली किती मोठी आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
यावेळी माजी महापौर चंद्रकांत सोनार, समाजाचे ज्येष्ठ नेते सुनील देवरे, दिलीप सोनार, जगदीश देपूरकर, धनराज विस्पुते, श्याम सोनार, सुभाष गाळणकर, प्रकाश बाविस्कर, रविराज सोनार, ॲडव्होकेट अमित दुसाने, प्रफुल्ल पाटील यांच्यासह महिला वर्ग व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.